कुठं बा?
एक जण बाहेर थांबावं लागतं. ही काडी घेऊन आलो. पळून जाईल की जरा काडी. ए ते पळ्यावरती.
कसले बी चप्पल राहू द्या.
ए,
कसले बी राहू द्या.
ए, धरा काडी.
हा, इकडे.
हे देऊ का काडी? ए काडी देऊ का? ए दादा, करड आहे का काय?
10 महिना.
इंडियन रॅट स्नेक म्हणजे धामण जातीचा साप आहे हा.
अरे बाबा.
चावत नाही का?
हा दुसरा साप जो आहे आपल्याला भेटलेला आहे. याची साईज त्या पहिल्या सापापेक्षा मोठी आहे. जरा अर्ध बकेट पाणी घ्या ना.
ती कशी काय पाणी पप्पा?
तुम्ही बघू शकता ताकद किती लावायचा प्रयत्न करतोय पळून जाण्यासाठी.
अरे बाबा,
आपण बाहेर घेऊ.
खाल्ले वर, हा.
उंदीर खाल्ले.
हा.
छी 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 छी.
बघू शकता उंदीर केवढा मोठा उंदीर खाल्लेला तिथे.
पाणी होतो का ध्यान राहणार?
6.5. हा
हा?
म्हणून म्हणतो तुम्ही तुला आडवर होऊ दे.
हा, मग तिकडे बघ
अरे बाबा, अहो मला दिसला तर म्हणून भेटलं लगेच. तुमच्याकडे चिरकत आलं तर तुम्ही म्हणलं नाही असं.
10 महिना का?
हम्म.
अजून एक बापा, किती आहेत?
दोन झाले.
दोन
बाबा रे,
चावायला बघते रे वा. शांत होता द्या, शांत शांत शांत.
मम्मी
होते का शांत? ती मया केली नव्हते का त्याला?
माया केलं नाही, मुवमेंट केली का आपला हात बसतोय.
हं. हं, हं. हं. जास्त खेळू जाऊ नको राव प्लीज.
जरा एक बॅग द्या ना, पोतं नाही तर काहीतरी.
पकडा तुम्ही.
बांधा देऊ का? त्यानंच बांधा की वर गाठ.
कसं मीटिंग सीझन असते, आता सध्या मीटिंग सीझन असल्यावर स्मेल मारते.
जूनच्या आसपास.
जूनच्या आसपास कसं माहिती का, जेव्हा मीटिंग होती त्याच्या 60 दिवसानंतर त्याच्या अंडे येते. अंड्यातून 1-1.5 महिन्यानंतर पिल्लू येते.
किती पिल्ले निघते?
10 ते 12 अंड्यातून पिल्लू निघणार. म्हणजे अंडे देणार त्यातले मोस्टली तर कसं 4-5 तर खराब होणार अंडे, बाकीचे राहणार.
काही खराब होत.
त्याच्यामध्ये पण ही
चारमध्ये
7-8च राहणार. 7-8 मधले वयस्कर 1 ते 2 राहतात. मोस्टली तर छोटे पक्षी, दुसरे प्राणी शिकार करणार, माणसं मारून टाकणार.
खाऊन टाक.
जे वयस्कर जे व्हायचं एज आहे ना, म्हणजे 1 ते 2च होते. सगळ्यात भित्र जाते साप. आणि तुमचं खरं तर मित्र आहे हा.
सर हाय मित्र, आता दोन उंदर कमी केले का त्यानं? महत्वाचे दोन उंदर कमी केले, पण आपल्याला ते जात माहित नाही ना कोणती आहे की.
तुम्ही काय करत जा, फक्त सापाचं नॉलेज घेत जा. कसं एकदा तुम्हाला नॉलेज येतं का ही तुम्ही उलट एक दिवस असं होईल की 10 म्हणा जाऊ दे ही करतात.
नाही नाही, आम्ही ह्याला म्हणला तो हा करून द्या, ह्याला हा करून द्या. नाही नाही पप्पा, सर मित्राला फोन लावा म्हणलं. अरे म्हणले असेल एका दिवस नाग असेल म्हणून आपण त्याला बोलवून घेतलं ना तुम्हाला.
हां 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 हां
आता कसं आहे, एका दिवस पाय पडला भेटत ना, आता बाया माणसं शेतातला माहीत नसते, नॉलेज नसते ना.
नाही नाही, बरोबर आहे.
आता धामीन म्हणून कसं ओळखायचं?
आता पिवळी बॉडी असते पूर्ण त्याची.
हां हां हां
असं तुम्हाला कळलं शेपटी ते पूर्ण टोकदार, तोंड बारीक, शरीर मोठं, असं शरीर शरीर आहे की तुम्ही बघायचं ती धाम समज.
असं टोकदार, हां निमुळतं, हां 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 ती धामीन म्हणायचं का? हां हां.
मित्रांनो, आपण रायवाडी येथे जो धामण जातीचा साप रेस्क्यू केला आहे, गोट्यामध्ये बसलेला होता, त्या सापाला घेऊन आपण जंगलामध्ये आलो त्याच्या हॅबिटॅटमध्ये सोडण्यासाठी. तर त्या सापाला आपण सोडून देऊया. 6.5 फुटाची धामण आहे. डायरेक्ट आपण सोडून देतो.